माझं म्हणणं आहे की राजानं नेहमी समतेची भूमिका घ्यायची असते. छत्रपती शिवाजी राजांचं राज्य होतं त्यावेळेस दुष्काळ पडला होता, तेव्हा त्यावेळेस राजानं काय केलं तर छत्रपती राजानं सर्व तनखे सरदारांचे बंद केले आणि स्वतःहून तिथं भूमिका घेतली होती. माझं म्हणणं आहे या राज्यामध्ये देशामध्ये राहणारा कुठलाही समाज असू द्या त्याला समान न्यायाची भूमिका दिली पाहिजे. परंतु तसं न घडता आज मी मराठा समाजाला बी घ्या, तुम्ही तुमच्या हातातच दिल्ली सत्ता आहे, पार्लमेंटमध्ये फक्त काय करा, एक क्लॉज पास करा, काय करा, त्याचा रिझर्वेशनचा गॅप आहे तो फक्त वाढवा. त्यांना तुम्ही एवढं जर केलं तर सर्व समाजाचा प्रश्न सुटेल. आणि जिसकी जितनी संख्या भारी उतनी उतनी भागीदारी शासन प्रशासन राजकीय व्यवस्थेत त्यांना मिळाली पाहिजे, ही आमची साधी मागणी आहे. सामाजिक आरक्षण आणि आर्थिक मुक्ती हा अजेंडा पाहिजे. पण हे राज्य सरकार तसं नाही करत. श्रीमंत श्रीमंत होत चालले, गरीब गरीब होत चाललेला आहे आणि जाती जातीत कलह निर्माण होत. ओबीसी विरुद्ध मराठा, ओबीसीतनं परत धनगर, बंजारा आणि वंजारी एका बाजूला करायचं, म्हणजे हे बरोबर नाही. परत कधी हिंदूचं कार्ड खेळायचं, कधी मुसलमानाचं कार्ड खेळायचं, हे समतेचं योग्य नाही. म्हणून शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज यांच्या आदर्श राज्याचा हा महाराष्ट्र आहे. इथं असं होता कामा नये. आणि तुम्हाला जर वाटायचंच आहे तर समान न्याय द्यायची भूमिका करावी, एवढीच आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.